Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीने जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री व मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. गेल्या महिन्याभरात देशभरामध्ये विविध ठिकाणी दलित अन्याय अत्याचार सुरू आहेत, ज्यामध्ये इंद्रकुमार मेघवाल या विद्यार्थ्याने मटक्यातील पाणी प्यायल्याने त्या शाळेच्या शिक्षकांनी त्याचा अंत होईपर्यंत त्याला मारहाण केली आणि यामध्ये त्याचा मृत्यू देखील झाला. या शिक्षकाला फाशीची शिक्षा त्वरित व्हावी व अन्यायग्रस्त परिवाराला 5 लाखाऐवजी 50 लाख रुपये द्यावे. तसेच बिल्किस बानू बलात्कार प्रकरणातील 11 आरोपींना हे सांगून निर्दोष करण्यात आले की आरोपी हे ब्राह्मण आहेत, संस्कारी पुरुष आहेत, तुरुंगामध्ये त्यांची वर्तणूक चांगली असल्याने त्यांना निर्दोष करण्यात आले आहे. हे कायद्याने अतिशय गंभीर बाब असून त्यांची निर्दोष मुक्तता आदेश रद्द करून पुन्हा त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावे. तसेच नाशिकमध्ये एका 56 वर्षीय नराधमाने एका 9 वर्षाच्या मुलीवर अन्याय अत्याचार केले, त्याच्यावर कठोर शिक्षा व्हावी. तसेच राजस्थानमध्ये पैशांच्या वादावरून एका महिला शिक्षिकेला अनिता देवी यांना त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना मारण्यात आले. अशा अनेक ठिकाणी दलित अन्याय अत्याचार देशभरामध्ये चालू आहेत व देशातील केंद्र शासन व राज्य शासनाने यांचे याकडे दुर्लक्ष होत असून बहुजन समाज पार्टीच्या वतीने सांगण्यात आले की केंद्र शासन व राज्य शासन देशभरातील विविध ठिकाणी होणाऱ्या दलित अन्याय अत्याचारा यावर लक्ष घालावे व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी आणि या होणाऱ्या अन्याय अत्याचाराला आळा घालावा. असे न झाल्यास बहुजन समाज पार्टी येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन छेडेल व याची संपूर्ण नुकसान भरपाई केंद्र शासन व राज्य शासन यांना करावी लागेल.
आज सोलापूर जिल्ह्याचं बहुजन समाज पार्टीचं शिष्टमंडळ माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटून देशामध्ये आणि राज्यामध्ये दलितावर त्या होणाऱ्या अत्याचाराच्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. मानवतेला कलंक लागेल असं राजस्थानमधील एका दलित विद्यार्थ्याला पाण्याच्या मटक्यामधून पाणी पिल्यामुळं त्या शिक्षकांनी त्यांना मरेपर्यंत मारून टाकलेलं आहे. हे मानवतेला कलंक असा घटना आहे. दुसरी, त्याच ठिकाणी राजस्थानमध्ये पैशाच्या कारणावरून एका दलित महिलेला पेट्रोल घालून तिला जाळून तिची हत्या करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात केंद्र सरकारनं राजस्थान सरकार बरखास्त करावं असं बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत. दुसरी गोष्ट, ज्या गुजरात दंगलीमधील जे आरोपी आहेत त्यांना सोडण्याचं काम या केंद्र आणि राज्य सरकारने केले ते निषेधार्थ आहे, ते अत्यंत चुकीचं आहे आणि ही खऱ्या अर्थानं लोकशाहीला घातक आहे. ज्यांनी गुन्हा केलाय त्याला सजाच झाली पाहिजे अशी आमची बहुजन समाज पार्टीची मागणी आहे. त्या दलित कुटुंबाला त्याचा मुलगा ज्यांचा वारला त्यांना 50 लाख रुपयाची खऱ्या तर राज्य शासनाने केंद्र शासनाने द्यावेत आणि त्यांच्या घरातील एकाला नोकरी द्यावी. तिथल्या राज्य सरकारने दुटप्पीची भूमिका घेतली. ज्या वेळेला अशीच घटना एक राजस्थानमध्ये घडली असताना उच्चवर्णीयाचा मुलगा तिथं अशी हत्या झाली असताना त्यांना 50 लाख रुपये दिले गेले आणि राज्य सरकारची नोकरी दिली गेली. पण दलिताकडे बघण्याचा हा राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत चुकीचा आहे. तर यासाठी बहुजन समाज पार्टी सोलापुरात आंदोलन करेल याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत.
चालू केला का? नमो बुद्धाय, जय भीम. आज संपूर्ण भारतभर अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीय OBC यांच्यावरती सातत्याने अन्याय अत्याचार होत आहेत आणि त्याची अतिशय कळस गाठलेला आहे.
प्रसंगी उपस्थित प्रदेश महासचिव अप्पासाहेब लोकरे, प्रदेश सचिव विलास शेरखाणे, जिल्हाध्यक्ष भालचंद्र कांबळे, शहराध्यक्ष देवाभाई उगडे, जिल्हा उपाध्यक्ष अशोक टाकतोडे, जिल्हा कोषाध्यक्ष आरिफ नाईकवाडी, जिल्हा कार्यालयीन सचिव शिलवंत करण काळे, जिल्हा सचिव योगेश गायकवाड, शहर प्रभारी सुभाष सुरवशे, अमर साळवे, शहर उपाध्यक्ष राहुल सर्वगोड, मीना शेख, प्रवीण कांबळे, सचिन इंगळे, इंद्रजित वाघमारे, इरफान मैंदगी, संदीप बनसोडे, नितीन गायकवाड, तानाजी अगवाणे, शिरीषकुमार कांबळे, सतीश डोळसे, रामचंद्र गीट, गौतम साबळे, बाळू होनकाडे, कालिदास गवळी, गणेश गवळी, आरिफ पठाण, ताजुद्दीन शेख, सादिक पटवेकर, नागेश ठोंबरे, सुहास ढेकणे, मनोज कांबळे, परमेश्वर जाधव आदी पदाधिकारी कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vishwa 24 news, Saifan Nadaf, Solapur.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस.